यार काय झालं या मोबाईलला काय माहिती, सकाळपासून हँग होते, खराब झाला निसता मोठा हरका.
काका ऐक ना, काका ऐक ना.
काय ग परे?
माझी ना सायकल जुनी झाली, मला नवीन सायकल घेऊन दे ना.
काय काय आलं, काय चिडचिड करतोय?
काय नाही रे भावा यार, बघ ना सकाळपासून मोबाईल पण हँग होतोय माझा, आणि त्यात ही आमची परी बोलली की मला नवीन सायकल घेऊन देना वगैरे असं तसं, तर काय समजत नाही, डोकं काम नाही करत.
थोडंच ना, चल माझ्यासोबत. भावा, तिकडे ऑफर लागले, तिकडे जाऊ आपण.
दादा, माझ्या मित्राने सांगितलं तुमच्याकडे काय ऑफर लागले.
हो, लागली लागली.
काय ऑफर आहे?
या दाखवतो. पंधरा हजारावरील कोणताही फोन घ्यायचा आणि त्याच्यावर तुम्हाला ही आठ हजाराची सायकल फक्त पंधराशे रुपये भरून मिळणार.
ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, मी सुद्धा आलो होतो आणि मी साडे सोळा हजारचा मोबाईल फायनान्सवर घेतला आणि पंधराशे रुपये भरून आमच्या परीला सायकल सुद्धा घेतली. तर Limited ऑफर आहे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर स्टार मोबाईल कॅफेला भेट द्या आणि या ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद.